गावागावामध्ये भ्रष्टाचार का वाढलाय माहितीये? म्हणजे खुलेआम विकासाच्या योजना या भ्रष्टाचाऱ्यांनी लुटायला लावल्यात. का? कारण आम्ही ज्यांना निवडून दिले ना, ते आमच्या विकासासाठी निवडून दिलेलं असताना विकासाकडे न पाहता आमच्या विकासाचा पैसा ते गिळंकृत करतायत. जे आम्ही ग्रामपंचायत सदस्य निवडून दिलाय, आम्ही सरपंच निवडून दिलाय, आम्ही पंचायत समिती सदस्य निवडून दिलाय, आम्ही जिल्हा परिषद सदस्य निवडून दिलाय, मात्र या कोणाचंही गावाकडे लक्ष नाहीये. त्यांचं लक्ष आहे येणाऱ्या निधीकडे आणि त्या निधीमध्ये आपल्याला किती मिळतात यावर त्यांचं सर्वाधिक लक्ष आहे. म्हणजे बघा, पंचायत समितीचा सदस्यही ठेका मागतोय, ती महिला असेल तर तिचा नवरा ठेका मागतोय, जिल्हा परिषद सदस्यही ठेकेदार बनतायत. आता ही सगळीच लोक काही भ्रष्टाचार अशातला भाग नाहीये. सगळेच जिल्हा परिषद सदस्य, सगळेच पंचायत समिती सदस्य हे भ्रष्टाचारी आहेत अशातलाही भाग नाही. पण जे लोक चांगली आहेत ती चांगली लोक, जी भ्रष्टाचारात सामील नाही ती लोक, जी ठेकेदार नाही ती लोक या भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला तयार नाहीत. आणि ही जी लोक बोलत नाहीत ना, त्यांच्यामुळे हा भ्रष्टाचार वाढलाय. कारण भ्रष्टाचारी लोक तर भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत, तिथे कधीच बोलणार नाहीत. मग आमची अपेक्षा अशी आहे की जी लोक या भ्रष्टाचारामध्ये सामील नाही आहेत, जी ठेकेदारीमध्ये सहभागी नाही आहेत, अशा लोकांनी तरी या भ्रष्टाचाराविरुद्ध बोललं पाहिजे. कारण सध्याची परिस्थिती की बाहेरचे अधिकारी येतात, गाव लुटतात, कागदोपत्री योजना झाल्याचं दाखवतात आणि आम्ही शंडासारखे गप्प बसतो. म्हणजे गावामध्ये एकही मर्द नाही, एकही असा माणूस नाही की जो घडलेल्या गोष्टींबद्दल भ्रष्टाचाराविरुद्ध बोलेल, असा एकही माणूस जर गावात नसेल तर ते गाव विकासापासून 100% मागे राहील, त्या गावाचा विकास होणार नाही. आणि परिस्थिती अशी निर्माण होणार आहे की वर्षानुवर्ष आपण त्याच रस्त्यांवरनं चालणार आहोत, आपण त्याच पाण्यासाठी वर्षानुवर्ष तडफडणार आहोत. आणि म्हणून गावाच्या विकासाच्या योजना माहीत करून घेऊन त्या योजनांवर किती खर्च झालाय हे बाहेर काढणारी लोक जोपर्यंत प्रत्येक गावामध्ये तयार होत नाही तोपर्यंत हे भ्रष्टाचारी राज्य हे असंच चालू राहील, हे पूर्णतः गाव लुटला जाईल आणि तरी सुद्धा आम्ही सगळं काही निमूटपणे पाहत राहू, आम्ही काहीही बोलणार नाही, आम्ही काहीही करणार नाही. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये एक तरी माणूस हा निर्भीडपणे बोलणारा जन्माला यायला हवा.